नमस्कार, आपण पाहताय लाईव्ह महाराष्ट्र, बदलत्या महाराष्ट्राची वेगवान बातमी. आमच्या या विशेष बातमीपत्रात आपल्या सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. पाहुयात बातमी सविस्तर.
तोच सांगतो.
देवगड तालुक्यातील सांळशी येथे कातळ शिल्प सापडलं आहे. कातळ शिल्प सापडल्यानं या या भागात फार पूर्वीपासूनच आदिमानवाची वस्ती असावी हे सिद्ध झालं. एवढंच झालं आहे. इतिहास कासळ महाल, कुडाळ महाल, रत्नागिरी महाल असे तीन मुख्य महाल होते. त्यापैकी देवगडमधील साळस महाल आता याचे नाव साळशी असे देण्यात आले आहे. यामध्ये अश्मयुगीन शिल्पे तसेच गुहा निदर्शनास येत आहे. त्यावर असलेली सांकेतिक भाषा अजूनही उलगडलेली नाही. या भाषेचा अर्थ लावण्याचा प्रयत्न पुरातन खाते करत आहे. या कातळशिल्पाचे गावातील तरुण मंडळी यांनी शोधकार्य केलं आहे. यामध्ये पांडुरंग मिराशी, नारायण मिराशी, योगेश मिराशी, वैभव घाडी, संतोष गावकर, स्वामी घाडी, चेतन शिवलकर, चैतन्य तोरसकर, जगन्नाथ मिराशी, शांताराम मिराशी, अमित मिराशी तसेच गावचे सरपंच माननीय श्री वैभव साळसकर यांनी शोधकार्य केलं आहे.
हे खरोखरच खूप अभिमानाची गोष्ट आहे आज या साळशी गावासाठी. आणि अ, अशा बऱ्याच ठिकाणी जे काय अ, दुर्लक्षित आहे आजकाल अ, आज या साळशी गावात पर्यटनाच्या दृष्टिकोनातनं, त्याचा शोध पुढे हे युवकही घेतील, गावातील लोकही घेतील आणि प- पर्यायाने शासनाचं लक्ष या सर्व सर्व गोष्टीकडे जाऊन या या पर्यटनाच्या दृष्टिकोनातनं त्याच्यासाठी काहीतरी प्रयत्न शासनाकडून व्हावेत. आज या गावाचा ऐतिहासिक असा वारसा लाभलेला आहे या गावाला. साळस महाल म्हणून हे ऐ- इतिहासात नाव फेमस होतं साळशीचं आणि आज इथे ऐतिहासिक गड आहे सदानंद गड म्हणून, जो आज कित्येक.